नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. एपिसोड तीन आपण सुरुवात करत आहोत. MarketsInMarathi या सिरीजचा एपिसोड तिसरा. आणि जसं आपण गेल्या एपिसोडमध्ये डिस्कस केलं, जो होता रेझिस्टन्स आणि सपोर्टबद्दल, म्हणजे त्याचा म्हणजे सपोर्ट रेझिस्टन्स नेमकं काय असतं ते आपण बघितलं गेल्या व्हिडिओमध्ये. त्याच्या अगोदर आपण बघितलं बनवायचं कसं. हा तिसरा एपिसोड आहे. ह्या एपिसोडमध्ये आपण डिस्कस करणार आहोत स्विंग हाय, स्विंग लो. आपण ज्याबद्दल डिस्कस केलं होतं लास्ट टाइम की काय आहे ॲक्च्युअलमध्ये स्विंग हाय, स्विंग लो आणि ट्रेंड कसा आयडेंटिफाय करतात आणि ट्रेंड ॲक्च्युअलमध्ये काय असतं, up trend, down trend, consolidation वगैरे. जसं की सध्या आपण बघत आहोत की मार्केट सध्या कन्सॉलिडेट करतो एका रेंजमध्ये. रेंज काय आहे, रेंज काय असते, रेंज ब्रेकआउट काय असते, ते सगळं आपण बघूया नंतर. पण आजच्या आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्विंग हाय, स्विंग लो काय आहे, higher high, higher low, trend. Basically आपण त्यांना बघणार आहोत की ट्रेंड, ट्रेंडच्या बाबतीत आपण डिस्कस करणार आहोत, कारण की खूप इम्पॉर्टंट आहे. लोकांचे एवढे मोठे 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 ट्रेडर आहेत ना, एवढे मोठे आहेत ना ट्रेडर, ज्या लोकांनी करोडो रुपये बनवले, ते लोकांना सिस्टम बनवली त्या लोकांनी ट्रेंडवरती, ट्रेंडवरती त्यांनी सिस्टम बनवली त्यांची. ट्रेंड त्याला आपण म्हणतो बेसिक, जर बघायला गेलो इंग्रजीत आपण म्हणतो त्याला ट्रेंड फॉलोविंग सिस्टम. ठीक आहे, ट्रेंड फॉलोविंग सिस्टम वरती खूप लोकांनी हेज फंड पण बनवले. ठीक आहे, ह्या गोष्टीवरती आपण पुढे जाऊन डिस्कस करूया. आता सध्यासाठी आपण जे ट्रेंड म्हणजे काय आहे आपण हे डिस्कस करत आहोत. तर एक कोट आहे, तर ह्या कोटला मी इथे वरती लिहितो. ठीक आहे, आणि इथे लॉक करून टाकतो याला मी. आता सध्या ह्याच्यामध्ये नाही लिहितो, जी कोट आहे ती इथे लिहितो. हा चुकून एरो येतोय, हा एरो मला डिलीट करायचा आहे. ह्याच्यामध्ये जाऊन इथे मी लिहितोय. ही कोट आपण सगळ्यांनी ऐकली असेल. ठीक आहे, खूपच रिनाउंड कोट आहे ही, सगळ्यांनी आपण ऐकली ही कोट, खूप जागेवरती वाचली आहे पण. Trend is your friend काय आहे याचा मतलब काय आहे? आपण काय म्हणतो, ट्रेंड आपला फ्रेंड, त्याचा एक्झॅक्टली मतलब काय? तर मार्केटमध्ये ते तुमचे जे काही स्ट्रॅटेजी असतात, तुम्ही जे काही करता, कुठेही इन्व्हेस्ट करता, तर ते ट्रेंड बघून करता. जर मार्केटचा ट्रेंड बुलिश असेल तर इन्व्हेस्टिंगसाठी एकदम चांगला टाइम आहे. ते तुम्ही इथे इन्व्हेस्ट करता कारण की तुम्हाला माहिती आहे की मार्केटचा ट्रेंड अप आहे. तर जितकाही पडेल, कुठचाही स्टॉक असेल तो थोडासुद्धा खाली पडला तो तिथून करेक्ट होऊन वरतीच जाणार आहे, हे तुम्हाला त्याची माहिती असते, त्याच्यावर तुम्ही कन्फर्म असतात. तसंच डाऊन ट्रेंड असतो तेव्हा तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला माहिती असतं की हां सध्या विकणारे खूप आहेत मार्केटमध्ये आणि म्हणून थोडीसुद्धा प्राइस वर आली तुम्हाला माहिती असतं की तिथून खाली जाणार आहे, ती अजून खाली जाणार आहे, अजून खाली जाणार आहे, अजून खाली. जसं कोविडमध्ये झालं, कोविडमध्ये एक डाऊन ट्रेंड होता शार्प. कोविड जसं संपला त्याच्यानंतर मार्केट कसं हळूहळू वर येत गेला, अपट्रेंडचं सुरुवात झालं. त्याला बुल रन पण म्हणतात. बुल रन म्हणजे खूप टायमासाठी जेव्हा मार्केट अपट्रेंडमध्ये असतो त्याला बुल रन म्हणतो आपण. सध्या आपण काय डिस्कस करतोय, ट्रेंड is your friend. म्हणजे आपण आता जसं आपण डिस्कस केलं गेल्या व्हिडिओमध्ये की आपण इथे डिस जे शिकणार आहोत ते स्विंग हाय आणि स्विंग लो. स्विंग हाय आणि स्विंग लो काय आहे ते आपण आता बघू. ठीक आहे. तर प्राइस ही असते ही एका स्ट्रक्चरमध्ये मूव्ह करते, ती वर जाते, परत खाली येते, मग वर जाते, अजून नवा शिखर गाठते, हा नवा शिखर गाठते ती, त्यानंतर परत खाली येते, परत वर जाते, परत एकदा नवा शिखर गाठते. तर हा जो ट्रेंड असतो ना, ह्याला आपण अप ट्रेंड असं म्हणतो. आणि डाऊन ट्रेंडमध्ये ह्याच्या उलट होतं, किंमत भाव खाली पडतो आणि तो पडतच जातो. तो वर येतो, थोड्या वेळासाठी वर येतो, पण तो परत खाली अजून पडतो, थोड्या वेळासाठी वर येतो आणि परत खाली अजून पडतो. आता ह्याला मी चांगल्यापैकी तुम्हाला गिरवून दाखवतो, इथे ड्रॉ करून दाखवतो, तुमचं क्लॅरिटी तुम्हाला मिळेल. थोडी जागा बनवतो मी इथे. ठीक आहे. म्हणजे इथे तुम्हाला स्विंग हाय स्विंग लो काय आहे ते मला तुम्हाला समजवायचं. ठीक आहे. प्राइस ट्रेंडमध्ये मूव्ह करते. प्राइसचे ना तीन पॉसिबिलिटी असतात.
मार्केटचे तीन पॉसिबिलिटी असतात. एक असतो अप ट्रेंड, दुसरा दुसरा असतो डाऊन ट्रेंड, तिसरा असतो कन्सॉलिडेशन. कन्सॉलिडेशन म्हणतो आपण इंग्रजीत. ठीक आहे, काय असतं ते आता आपण बघूया. आता मी इथे ड्रॉ करतो तुम्हाला ट्रेंड. प्राइस वर गेली, किंमत खाली आली, वर गेली, खाली आली, वर गेली, खाली आली, वर गेली. इथे मी उलट करतोय, एक्झॅक्टली उलट करतोय. खाली आली, थोडीशी वर गेली, जास्त खाली आली, थोडीशी वर गेली, जास्त खाली आली. ठीक आहे ना. हे काय चाललंय इकडे? प्राइस वर जाते, वर जाते, वर जाते, वर जाते, म्हणजे किंमत ही वाढतच चालली आणि ही खाली होत चालली. हे काय आहे? ही किंमत आहे, ही किंमत वाढत चालली आहे, अप ट्रेंड आहे आणि हे डाऊन ट्रेंड आहे. समजून घ्या गोष्टीला. स्विंग हाय आणि स्विंग लो कशाला बोलतो आपण? स्विंग हा एक जनरल शब्द आहे. स्विंग ह्याला आपण स्विंग म्हणतो आणि असं आपण तुम्ही ड्रॉ करू शकता स्विंग. तर हा जो आहे हा स्विंग हाय आहे, हा जो आहे हा स्विंग लो आहे, कारण की हा खालती आहे आणि हा वर आहे, हा खाली आहे, हा वर आहे. सेम हा स्विंग हाय आहे आणि हा स्विंग लो आहे. पण हे जनरल टर्म्स आहेत. आत्ता अपट्रेंड मध्ये काय असतं ना, अपट्रेंड मध्ये हायर हाय असतात आणि हायर लो असतात, आणि डाऊन ट्रेंड मध्ये ना लोअर हाय असतात आणि लोअर लो असतात. कसं ते आपण आता बघूया. ठीक आहे, परत एकदा ड्रॉ करतो. स्विंग म्हणजे तुम्हाला कळालं काय स्विंग म्हणजे? आता तुम्हाला मी इथे डाऊन ट्रेंड आणि अप ट्रेंडचं प्रॉपर समजवतो. इथे भाव होता वीस, बरोबर आहे, तीस गेला, सत्तावीस, चाळीस गेला हो, पस्तीस वर आला, पन्नास गेला, पंचेचाळीस, साठ, साठ वरनं खाली आला, पन्नास, फिफ्टी फाय वरती गेला, पंचेचाळीस वर आला, परत पन्नास वर गेला, यावेळेस तो चाळीस वर आला, मग पंचेचाळीस वर आला, तीस, तर हे आता तुम्हाला एक कळून गेलं असेल की अप ट्रेंड आणि डाऊन ट्रेंडचं बेसिक काय आहे ते. तर प्राइस जेव्हा वर वर जाते ना तेव्हा ती काय करते, जेव्हा ती वर जाते ना तेव्हा ती खूप टायमासाठी वर जाते आणि रिट्रेस करते ना जेव्हा खालती तेव्हा खूप छोट्या टायमासाठी रिट्रेस करते. म्हणजे जास्त भाव तिचा कमी होत नाही, तिचा भाव जास्त कमी होत नाही. म्हणजे वीस वरून तीस जाते पण परत वीसला नाही येत, ते सत्तावीस पर्यंत येते आणि त्यानंतर परत तीसला पण क्रॉस करून चाळीस जाते. तर हा जो असतो ना ह्याला आपण हायर हाय बोलतो आणि हा जो सत्तावीस आहे ना ह्याला आपण हायर लो बोलतो. तसंच चाळीस आहे ना ह्याला हायर हाय बोलतो आणि पस्तीस आहे त्याला हायर लो बोलतो. का? कारण की हा लो लो आहे, हा गेल्या लोच्या तर वरतीच आहे ना, म्हणून तो हायर लो झाला. आणि हा जो हाय आहे हा अगोदरच्या तीस पेक्षा तर वरतीच आहे ना, म्हणून हा हायर हाय झाला. कळलं तुम्हाला? तसंच हा काय आहे हायर लो, हा काय आहे हायर हाय, आणि हा काय आहे ह्याला all time all time high बोलतो आपण. ऐकलं असेल मार्केटमध्ये तुम्ही ऑल टाइम हायवर आहे मार्केट, ऑल टाइम हायवर आहे. तर ऑल टाइम हाय म्हणजे हे, म्हणजे हा सगळ्यात वरचा शिखर जो आहे ना त्याला ऑल टाइम हाय बोलतो. आता इथे आपण लोअर लो आणि लोअर हाय वरती येऊया. ठीक आहे, इथून मार्केट खाली आला, हा पन्नास जो आहे ना हा लोअर लो आहे आणि हा आहे ना लोअर हाय आहे. आता लोअर हाय का म्हटलं याला, कारण की ह्याच्या तर खालती आहे ना हा, आणि तसंच फिफ्टी फायच्या आधी पन्नास, म्हणजे हा पन्नास पण हा खालतीच आहे ना ह्याच्या, म्हणून हा लोअर हाय झाला. आणि हा लो स्विंग लो आहे, तर हा लोअर लो तर पन्नासच्या खालीच आहे हा, म्हणून हा लोअर लो झाला. असा ट्रेंड आयडेंटिफाय होतो मार्केटमध्ये. तर हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे की मार्केटमध्ये बनतंय काय, हायर लो बनतंय, हायर हाय बनतंय. आता आपण रिअल लाईफचं एक्झाम्पल घेऊया, रिअल चार्टवरती येऊया आणि आपण बघूया इथे स्विंग हाय स्विंग लो, ऍक्च्युअलमध्ये lower high low lower high lower low कसं बनतंय. आता इथे आपण बघितलं, इथे स्किल आहे ना, चार्ट रिडिंग ही स्किल आहे. हळूहळू तुम्हाला कळेल, तुम्ही जेवढा टाइम द्याल तेवढा तुम्हाला कळेल. हा काय आला, हा काय झाला हायर हाय, हा काय झाला higher low, higher high, higher low, higher high, higher low, higher high, higher low, बरोबर.
त्याच्यानंतर पुढे आला ऑल टाइम हाय. त्याच्यानंतर इथे काय आला? Lower high, lower low, lower high, lower low, lower high, lower low, परत लोअर हाय, मेजरवाला लोअर हाय आला, मग लोअर लो आला, लोअर लो आला, लोअर हाय आला, लोअर हाय आला, लोअर लो आला. इथे काय झालं? ट्रेंड अप. इथे काय झालं? Trend down. तर तुम्हाला माहिती असायला पाहिजे की कधी खरेदी करायची आणि कधी विकायचं. हा तुम्ही जेव्हा आयडेंटिफाय केला की हा मार्केटमध्ये हायर हाय आणि हायर लो आणि हायर हाय हायर लो बनतोय, एकदा जी बनवायची सुरुवात झाली की तुम्हाला माहिती आहे की थोडा जरी पाठी आला ना की तो वरच जाणार आहे, थोडा जरी पाठी आला ना तो वरच जाणार आहे. तर इथे तुम्ही डिस्काउंट झोन शोधू शकता तुम्ही. तसंच इथे तुम्हाला माहिती आहे ना की इथे थोडा जरी वर आला ना हा विकलाच जाणार आहे, थोडा जरी वर आला ना तर विकलाच जाणार आहे. तर तुम्ही इथे इन्व्हेस्टिंग करत नाही बसणार, इथे तुम्ही खरेदी नाही करत बसणार, कारण तुम्हाला माहिती आहे थोड्या टायमासाठी वर जाणार, पण जाणार तर मेजर तो खालीच आहे, थोड्या टायमासाठी वर जाणार आहे, पण त्याला जायचं कुठे आहे, त्याची जी डेस्टिनेशन आहे ती कुठे आहे, तिथं मेन खालीच आहे. तर तुम्ही इथे काय करा, इथे तुम्ही शॉर्ट व्हाल आणि इथे तुम्ही लॉंग व्हाल. पण हे आयडेंटिफाय करायला एक टप्पा पार पडला पाहिजे. इथे एक टप्पा पार पडला, इथे एक टप्पा पार पडला की तुम्हाला आयडेंटिफाय होऊ शकतो की ट्रेंड सध्या काय करतोय. त्यालाच आपण म्हणतो ब्रेक ऑफ स्ट्रक्चर. हा व्हिडिओ थोडा लांब, थोडा मोठा होतोय, पण काय करू, टॉपिकच असा आहे ब्रेक ऑफ स्ट्रक्चर. तर ब्रेक ऑफ स्ट्रक्चर म्हणजे काय, तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं की सपोर्ट अँड रेजिस्टन्स काय असतं. जसं की हा सपोर्ट आहे की तुम्हाला इथे सपोर्टला आल्यावरती तुम्हाला विकत नाही घ्यायचं, सपोर्टला येऊ द्या, बाउन्स करू द्या प्राइस, मग प्राइस एक हायर हाय आणि हायर लो बनवेल आणि मग त्या हायर हायला जेव्हा प्राइस तोडते ना तिथे तुम्ही तुमची एंट्री बनवू शकता. सेम तुमच्या रेजिस्टन्सला रेजिस्टन्सला एकदा आली की प्राइस इथे तुम्हाला विकायचा नाहीये, इथे तुम्हाला शॉर्ट नाही जायचं. इथे तुम्ही खालती प्राइस आली, थोडीशी पण रिट्रेस केली की मग हा स्विंग बनला. या स्विंगला आपण काय बोलतोय, हायर लो. हा हायर लो जेव्हा तुटतोय ना तेव्हा इथे तुमची एंट्री तुम्हाला बनवायची आहे. ह्याच्यामध्ये काय होतंय की तुमची प्रोबॅबिलिटी आहे, ह्याला काय बोलतो आपण, प्रोबॅबिलिटी, बरोबर. प्रोबॅबिलिटीला आपण मराठीत काय बोलतो, मराठीत आपण प्रोबॅबिलिटी बोलतो संभाव्यता, संभाव्यता म्हणजे ही जी प्रोबेबिलिटी आहे ना तुमची, इथे तुमची जास्त आहे, इथे जास्त आहे, इथे ना हे ब्रेक फेक होऊ शकतो, हा तोडू शकतो रेजिस्टन्स आणि हा सपोर्ट सुद्धा तोडू शकतो. हे काय आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. सध्यासाठी आपल्याला कळलेलं आहे की ट्रेंड आयडेंटिफाय कसे करतो, ट्रेंडमध्ये स्विंग हाय स्विंग लो काय असतं, हायर हाय हायर लो काय असतं आणि सपोर्ट आणि रेजिस्टन्सला ट्रेड कसे घ्यायचे, एवढं आपल्याला कळून गेलं या व्हिडिओमध्ये. एवढं खूप आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतोय, हा इम्पॉर्टंट होता पण ठीक आहे. डायरेक्ट सपोर्टला आल्यावरती ट्रेड घ्यायची नाही किंवा इन्व्हेस्ट करायचं, काही करता तुम्ही, ट्रेडिंग ट्रेडिंगच नाही आहे जरुरी, इन्व्हेस्ट वगैरे काही पण येऊ शकतं त्याच्यामध्ये. तुम्ही इथे पोझिशन बनवता नाही, इथे तुम्ही डायरेक्ट रेजिस्टन्सला आल्यावरती तुम्ही पोझिशन बनवता नाही, तुम्हाला ब्रेक ऑफ स्ट्रक्चरसाठी थांबायचं आहे. हे काय ते पुढच्या, हे ब्रेक ऑफ स्ट्रक्चर काय आहे जरासं इन डिटेलमध्ये डीप डाईव्हमध्ये ते पुढच्या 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 व्हिडिओजमध्ये येणार. ठीक आहे, हे आपण नंतर बघूया. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय बघूया, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया की जे फेक ब्रेकआउट आहे, जसं की हा आज फेक ब्रेकआउट झाला, म्हणजे थोड्या टाइम अगोदर हा फेक ब्रेकआउट झाला, फेक ब्रेकआउट आणि हा इथे खालच्या साईडला फेक झाला. हे कसं आहे, अवॉइड कसं करू शकता तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळलं ना. आता इथे जे घेणारे असतील, विकणारे असतील, ते इथे ट्रॅप झालेच असतील. म्हणजे इथे शंभरला विकले आणि प्राइस एकशे वीस गेली, मग त्यांना हे विकण्यात भाग आहे, वीस रुपयाचं नुकसान का झाला, कारण की त्यांनी ब्रेक ऑफ स्ट्रक्चरसाठीच नाही थांबले. इथे आलं, इथे आलं, इथे आलं, ह्या थोडी तोडलं त्यांनी. तेच जर इथे कोणी बघितलं असेल, इथे आला, इथे आला, हा स्ट्रक्चर तोडल्यानंतर त्यांना मिळाला असेल चांगला टार्गेट, किंवा इथे त्यांनी शंभर रुपयाला विकला आणि ऐंशी रुपयाला विकत घेतलं असेल त्यांनी, इथे वीस रुपयाचा त्यांचा मुनाफा झाला असता आणि इथे घाटा झाला असणार. का? कारण की थांबले नाही. आपली जी टेक्निक दाखवली. आत्तासाठी एवढंच, खूप झालं, खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया फेक ब्रेकआउट, फेक काय आहे, काय आहे ते सगळं काही पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया. आत्तासाठी एवढंच. टेक केअर आणि thank you.